राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या सरोज कॉलनीत वीस फेब्रुवारीच्या रात्री चार युवकांनी पाठलाग करून एका युवकाचा गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली. युवक आपला जीव वाचवण्यासाठी धावत असताना एका घरात शिरला. तिथेच चार जणांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला संपविले. या घटनेत पोलिसांनी दोघांना रात्रीच ताब्यात घेतले. मात्र मुख्य मारेकरी मोकाट असल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी बुधवारी शवविच्छेदन करण्यास नकार दिलाय. याच परिसरात एकमेकांच्या वर्चस्वात झालेल्या वादात चार जणांनी युवकाला संपविल्याची सुद्धा चर्चा रंगत आहे. अवैध दारू विक्रीची पोलीस स्टेशनला तक्रार करणे एका युवकास चांगलेच महागात पडले. शेजारी अवैध दारू विक्रीमुळे परिसरात नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अशातच युवकाने एकोणीस फेब्रुवारीला तक्रार दाखल केली. राजापेठ पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध किरकोळ कारवाई केली. मात्र हीच माहिती त्या अवैध दारू विकणाऱ्यास मिळताच त्याने इतर तिघांना बोलावून तक्रार करणाऱ्या युवकाला कायमचे संपविण्याचा कट रचला आणि मंगळवारी त्याला एकटे पाहून चौघांनी हल्ला केला. या हल्ल्यात जयनगर येथे राहणारा सव्वीस वर्षीय गणेश उर्फ बुलेट कोहळे हा जागीच मृत झाला. या प्रकरणाने सरोज कॉलनीत रात्री एकच खळबळ उडाली. घटनास्थळी राजापेठ पोलीस दाखल झालेत. घडलेल्या हत्या प्रकरणात रोहित नावाचा आरोपी आणि एक अल्पवयीन बालकाला ताब्यात घेण्यात आले. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत गणेश कोहळे हा एकटा टोळीचा सदस्य होता, तर खून करणारे आरोपी हे दुसऱ्या टोळीचे सदस्य आहेत. गेल्या काही दिवसांपासून आरोपीच्या अवैध दारू विक्रीमुळे नागरिकांसह मृतक त्रस्त होता, तर परिसरात वर्चस्वासाठी यांच्यात वाद सुरू होता. यामुळे मंगळवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास चार आरोपींनी गणेशला घेरलेत, परंतु गणेश त्यांच्या तावडीतून निसटून सरोज कॉलनीत पोहोचला. तेथील एका महिलेच्या घरात लपला असता चारही आरोपी घरी पोहोचलेत आणि त्यांनी बाहेरून दगडफेक सुरू केली. घरात एक म्हातारा टीव्ही पाहत होता. अचानक काय होत आहे म्हणून तोही घाबरला. आरोपींनी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान वृद्धाने दरवाजा उघडताच चार आरोपींनी गणेशला घराबाहेर काढले आणि त्याच्यावर चाकूने हल्ला करण्यास सुरुवात केली. गणेशच्या मानेला गंभीर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला आणि संपूर्ण संकुलाला छावणीचे स्वरूप आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी रात्रीच एका अल्पवयीन बालकासह एकाला ताब्यात घेतले, तर दुसऱ्या दिवशी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहासमोर चांगलाच आक्रोश व्यक्त केला. मुख्य आरोपी पसार असल्याने आधी शवविच्छेदन करण्यास मनाई करण्यात आली. मात्र दुपारी पोलिसांच्या सुरक्षतेत मृतक गणेश कोहळे याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. या प्रकरणात पसार असलेल्या दोघांच्या शोधात पोलीस लागले आहेत.